हाय, नमस्कार, शुभ सकाळ. चला बघा, आमच्या लक्ष्म्या बसलेल्या आहेत. ह्या वर्षी आम्हाला लक्ष्म्या बसून करायच्या होत्या. आमच्याकडं तशी परंपरा आहे की बाबा कोणी आमच्याकडं असं गेलं वारलं की लक्ष्म्या बसून करतात. त्याच्यामुळं आम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीत अशा लक्ष्म्या केलेल्या आहेत बसून. आणि तशा आमच्याकडं मग हे गणपती बाप्पा आहे बघा, किती मस्त आहे. आणि ह्या लक्ष्म्या बसलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण हात वगैरे काय बसवलेले नाहीत. आणि साध्या सोप्या आपण अशा छोट्या लक्ष्म्या बनवलेल्या आहेत. त्यांना छोट्या छोट्या साड्या पण नेसवलेल्या आहेत. लहान मुलींच्या साड्या असतात ना, त्या साड्या आम्ही नेसवलेल्या आहेत बघा. त्याच्यामुळं खूप सुंदर लक्ष्मी अशी दिसत आहे बघा, किती छान तिला दागिने घातलेले आहेत. हे हात पण जवळ ठेवलेले आहेत. हे गणपती बाप्पा. आणखी आपल्याला पूजा करायची आहे. सकाळ सकाळी मी व्हिडिओ घेतलेला आहे हा, त्याच्यामुळे अजून फळं आणायला गेलेले आहेत माझे मिस्टर. तर हा का हे पिलवंड पण बघा, ही पिलवंड कशी बघायलेली आहे अशी सुंदर. ह्या राशी ठेवलेल्या आहेत. ही बी पिलवंड आहे. आणि आपण देवाची पण पूजा इथेच करीत आहोत, का तर सगळी पूजा अर्चा इथं होते, आरत्या होत्या त्या, मग त्यांचं पण सगळं व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे मग इथं कलशा कलश कलशापाशी देव. आणि हे पुन्हा थोडे आपले फराळाचे ताटं केलेले आहेत, दोन चार आटम, जास्त काही केलं नाही. उगं थोडंसं आपलं म्हणलं नैवेद्याला तसंच कसं हे करायचं. नसतं आपल्या लक्ष्म्या उभा असतात, पण आमच्याकडे अशी परंपरा आहे की कुणी गेलं की लक्ष्मी बसवतात. त्याच्यामुळं हा मी परंपरा पाळतो की बाबा आताची म्हणतात की लक्ष्मी एकदा उभा राहिलेली बसवायची नाही, पण आता काय करणार, आपल्या गावाकडे जशी पद्धत आहे तशी आपण करत आहोत. नसतं मग म्हणतात की तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, म्हणून त्याच्यामुळे आपण ही साध्या आणि सोप्या पद्धतीत थोड्याशा अशा सुंदर लक्ष्म्या बनवले केलेल्या आहेत. आणखी थोडं ठेवायचं काय राहिले ठेवून घेऊन मग सकाळ सकाळचा नैवेद्य असतो. ज्या दिवशी लक्ष्मी येतात दुसऱ्या दिवशी आपल्याच फराळाचा सगळा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, सगळे फळं ठेवायचे. अशी आत्ताशी देवपूजा झालेली आहे आपली. त्यानंतर आता फळं ठेवून घेते मी.
बघा ही फळं पण आपले आलेली आहेत बघा आता. हो का, केळी आणलेली आहे, दोन तीन दिवस राहण्यासाठी कच्ची केळी आणलेली आहे. पुन्हा हे कणसं आणलेले आहेत मस्त. आणि हो का ही फळं आणलेले आहेत बघा, हे सीताफळं आणलेलं आहे. परत ही फळं आपल्या लक्ष्मीपुढे ठेवायचे आहेत. सफरचंद आणलेलं आहे, डाळिंब आणलेलं आहे मस्त असं. पुन्हा मोसंबी आणलेली आहे बघा. हे आता आपण हे सगळं असं टोपल्यामध्ये ठेवणार आहोत बघा. मी सीताफळं ठेवून घेतलेले आहेत, तर आता हे सगळं मी ठेवून घेते. तिथे अजून डाळिंब, ॲपल मस्त सुंदर. चला आता आरती पूजा करून फळांचा आणि फराळीचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. चला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आता फुलं वाहत आहे त्यांनी, उजव्या हाताने फुलं व्हावे लक्ष्मीला. इकडे या, अलीकडे अलीकडे नाही या, हळूच रांगोळी मोडत. बघा मस्त सकाळची पूजा आहे आपली. महापूजा संध्याकाळी असते, पाचच्या पुढे आम्ही महापूजा करत असतो. आता ही आपली सकाळची नाश्त्याची फराळाची पूजा आहे. बघा मस्त असं गणपतीला पण हळदी कुंकू लावून घेतली.
देवाला
हराळी वा गणपतीला हराळी
काड्या का पेंडे बांधलेली होती की
आहे त्या पुन्हा संध्याकाळी लागतात ना, संध्याकाळी पूजेला. आताची ठेवा ती तशाच. बघा मस्त पूजा करून घेतलेली आहे. नैवेद्य दाखवून घ्या लगेच. ते घ्या लाडू करंजी एक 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 दोन तीन हातात घ्या एकदाच आणि नैवेद्य दाखवा. ठीक आहे, हां ठीक आहे. एक की दोन तीन एकदाच घ्या की हातात सगळी, म्हणजे दाखवल्या जाते. तसं नाही व, दोन चार एकदाच हातात घेतली की एकदा दाखवून येते. नैवेद्य दाखवून घेता येत. फळं पण हे करा, फळं एक एक, ते सफरचंद वगैरे मोसंबी. सगळ्या ह्याला पाणी फिरवा पूर्ण. त्या काही इथं तांबूला ठेवले हे इथं खाली.
हां, सगळ्या फळांना फळांना हां घ्या इकडून खालच्या फळांना आहे असं गोल फिरवायचं. चला बघा, आपली आरतीची तयारी झालेली आहे. आता आपण नैवेद्य हे दाखवून झालेलं आहे, आरती करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुखारता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जय, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जय मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने श्रवणे मात्रे मने कामना पृथ्वी, जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओठी कुंकुम केशर, जळित मुक्त शोभतो ऋणजुणतेने पुरे चरणी गागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने श्रवणे मात्रे मने कामना, जय देव जय. लंबोदर पीतांबर पूर्वर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड नैना, दास रामाचा वटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर गजवर्णा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने श्रवणे मात्रे मने कामना पूर्ती, जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वार, आरी पडलो आता संकटने वारी, जय देव जय देव जय महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी, जय देव जय. त्रिभुवने पाहता तुझे से नाही, चारी श्रम लोपन तू न बोले काही, साई विवाद करता पडलो प्रवाह, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई, जय देव जय देव जय महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी, जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निददाशा, केशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी बोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, निर्हार तल्लीन झाला पद पंकज केशा, जय देव जय देव जय महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी, जय देव. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकर अनंत पूजन, भावे वाळीन हरिनाम, तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविणं तुमेव, तुमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनस्त्र देवा, बुद्ध्यात्मका करुणी स्वभावा, करोणी यज्ञं समर्पयामि. आज Krishna Damodar Vasudev Hari Shridhar Madhava Gopika Vallabh Janaki Nayak Ram. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Morya मोरया.
मूर्ती